नमस्कार. येणाऱ्या नवरात्र महोत्सवाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुणे नवरात्र महोत्सव गेले 30 वर्ष सातत्य राखून यंदाही 3 ऑक्टोंबरला पुणे नवरात्र महोत्सवाचं शानदार उद्घाटन गणेश कला क्रीडा येथे संध्याकाळी 4:30 वाजता होणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय महाराष्ट्र राज्याचे काँग्रेसचे ज्येष्ठ अध्यक्ष आदरणीय नानासाहेब पटोले आणि आमचे ऑब्झर्वर आदरणीय रमेशजी चेन्निथला यांच्या शुभ हस्ते हे उद्घाटन होणार आहे. या महोत्सवाचं खास वैशिष्ट्य, दरवर्षी आम्ही 10 दिवस चालणारा हा महोत्सव असतो. यंदाचं उद्घाटनाचं आकर्षण, आपल्याकडं अनेक सिनेतारिका येणार आहेत. प्राजक्ता माळी, रुपाली भोसले, भार्गवी चिरमुले, मधुरा कुलकर्णी, अलविदा मिसाळ, अमृता घोंगडे, मीरा जोशी, वैष्णवी पाटील, पूनम घाडगे, अदिती द्रविड यांचं अतिशय सुंदर असं नृत्य आपल्या इथं आहे. दरवर्षी आपण जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करतो. यंदाही आपण अतिशय चांगले असे लोक काढलेले आहेत. आदरणीय राजू खांडेकरजी, संपादक ABP माझा, आपल्या ॲडव्होकेट वंदना चव्हाण, खासदार, पर्यावरणासाठी त्यांना दिलेले. नितीन बानगुडे पाटील हे प्रसिद्ध हरिभक्त पारायणकर आहेत. संजीवनी चौधरी हे डॉक्टर आहेत ऑर्थोपेडिकचे, ते अतिशय सामाजिक काम करत असतात. आनंदीताई देशमुख या संगीतकार आहेत, गायक आहेत आणि आपण लावणीतील आपण उगवती कलाकार देत असतो ती हिंदवी पाटील, अशा ह्या यांना आपण सन्मानित करणार आहोत पुरस्काराने, लाईफ टाईम अचिव्हमेंट. 10 दिवस अतिशय सुंदर असा कार्यक्रम आहे. लोक आतुरतेने लावणी महोत्सवाची वाट बघत असतात. 6 तारखेला सकाळी 12 ते रात्री 12 असा लावणी महोत्सव आपला आहे. दरवर्षी आपण ही परंपरा राखत गेलो आहे. यंदाही ही परंपरा राखण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. महालक्ष्मी मंदिरामध्ये अतिशय नवसाला पावणारी देवी, तिथे धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रम होणार आहेत. तिथं महाप्रसाद आहे. आपण त्याचा आनंद आणि लाभ घ्यावा, कुंकुमार्चनाचा लाभ घ्यावा अशी आपल्याला विनंती. परत एकदा आपल्याला शारदीय नवरात्राच्या येणाऱ्या दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.